आणि अचानक त्या यात्रेतला गाडा वळाला. आता वळाला म्हणजे काय झालं, घाटातून त्यांनी सरळ वर जायचं ना, तो वळाला आणि वळाल्याबरोबर लोकांमध्ये घुसला आणि घुसल्याबरोबर लोक पळू लागली, जीव खाऊन पळू लागली इकडे तिकडे, सैरा भैरा त्याला म्हणतात, अशी सैरा वैरा ना फिरू लागली. आणि पळत असताना हातामध्ये जे लेकरू होतं त्याची आणि त्या पळण्यामध्ये जीव वाचवण्यामध्ये ते मूल हातातून सुटलं गेलं. त्याची आई, त्या आईबरोबर ते यात्रेला गेलेलं होतं. आईने त्याला खूप आश्वासनं दिली होती, बाळा इतकी इतकी मार्क मिळवली की तुला यात्रेला घेऊन जाईल आणि यात्रेला गेल्याच्या नंतर तुला मी फुगे, तुला घोडागाडी, तुझ्यासाठी सायकल खेळण्याची हे सगळं घेईल असं दिलेलं होतं. अजून काय तो बाजार हाट झालेला नव्हता. यात्रेत पोचायला एक दोन गाडे पाहायला आणि हा तमाशा त्या ठिकाणी उद्भवला. उद्भवल्याच्या नंतर तो गाडा गेला तिकडे बाजूला, सगळी पुन्हा यात्रा शांत झाली. आता तिचं गाडा पाहण्यामध्ये लक्ष लागेल का? ती काय करते, ते आपलं लेकरू शोधते, इथे पाहते अशी मान वर करून, इकडे नाही, आणखीन थोडं अंतर चालून जाते, तिथे बसलेल्या लोकांमध्ये पाहते, चेहरा म्लान झालेला आहे, अगदी डोळ्यात अश्रू दाटलेले, लेकरू कुठे माझं लेकरू कुठे, सगळा आनंद तिचा वजा गेलाय. आणि लेकरू सुद्धा कुणीतरी त्याला वाचावं म्हणून उचलून बाजूला कुठंतरी नेलं आणि त्याचा परिणाम झाला की ते सुद्धा आईचा ध्यास घेतंय, टाहो फोडतंय. आईला रडता येत नाही, तिचं रडू आणि तिचे अश्रू आतमध्ये आहेत आणि त्या मुलाचे अश्रू बाहेर ओघळत आहेत आणि ते टाहो फोडून रडतंय. म्हणून त्यानं रडू त्याचं थांबावं म्हणून त्या आजोबांनी काय केलं, त्या व्यक्तीने खिशात हात घातला आणि एक फुगा घेतला. तो त्या मुलाला हवा होता, तो फुगा हवा होता, पण ते मूल फुल घेईल का तो फुगा? नाही. आई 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 आई, आईच्या बदल्यात फुगा त्याला हवाच आहे, घोडागाडी त्याला हवीच आहे, पण आईच्या बदल्यात जर हवी असेल तर ती नकोय, ती नकोय. ही त्याची भूमिका झाली. आलं का लक्षात? आणि मग वैतागली लोक, ते म्हटले की नाही, जिथून गाडे पुकारले जातात ना त्या माईकच्या जवळ त्या पोराला घेऊन जावा आणि तिथून बोला. बरं त्याला नावही सांगता येईना, छोटं होतं ना, त्याला नावही सांगता येईना, आईचं नाव सांगता येईना, काय सगळी गडबड उडाली. मग त्या सांगणाऱ्यांनी, तो निवेदक होता ना, त्यांनी शहाणपणा केला आणि त्यांनी सांगितलं, ऐका ऐका, कुणाचं तरी एक छोटंसं लेकरू, असं ऐकावं ऐका असा शब्द कानावर गेला. त्यावेळेला तिने त्या माईकच्या दिशेने तिचे कान टवकारले आणि कानावर आता काय येतंय, ऐका ऐका, शांत व्हा लोकांहो, शांत व्हा, ऐका, जीवाच्या आकांतानं टाहो फोडणारे एक लेकरू आम्हाला सापडलंय, कुणाचं असेल तर त्यांनी या दिशेने प्रवास करा आणि त्याला ताब्यात घ्या.
आता ती वनवन फिरत होती त्या यात्रेमध्ये, अशीच फिरत राहील का? काय करेल? आता तिला निश्चित लेकरू कुठे हे कळालं. आता तिच्या गतीला आणि तिच्या स्थितीला परिवर्तन आलं. शब्द नीट ऐका. ती जिथे आहे तिथे जी स्थिती आहे ती स्थिती तिची बदलली. तिने अश्रू आवरले, आता मिळाला आहे की नाही, आणि आपली गती सुद्धा बदलली. आता वेगाने चालू लागली आणि दिशा सुद्धा बदलली. इकडे तिकडे दिशाहीन होऊन फिरत होती, आता तो माईक ज्या दिशेने त्या दिशेने ती निघाली. स्थिती गतीत परिवर्तन होतं. आलं का लक्षात? आणि तिने ज्या आस्थेने ती वार्ता ऐकली ना, भागवतात याच प्रसंगाचं चित्रण करताना नाथांनी एक ओवी लिहिली. काय लिहिली ओवी पहा. चुकलिया बाळकाची वार्ता, जे आदरे ऐके माता, ते आदरे, तितक्या आदराने ते आदरे हरिकथा ऐकत जाईजे. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
संतांची भेट झाली आणि त्यांनी अपेक्षा